आज आहे udaipurचा दुसरा दिवस. तुम्हाला माहितीच आहे की राजस्थान हे ब्लॉक प्रिंटिंगसाठी खूप जास्त प्रसिद्ध आहे. तसं पाहिलं तर जयपूरला ब्लॉक प्रिंटिंगचं जास्त मार्केट आहे, पण udaipurमध्ये सुद्धा अशा काही जागा आहेत. हेच शॉपिंग मार्केट आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत.
आम्ही आलेलो आहोत udaipurच्या आवरण नावाच्या दुकानामध्ये, जे ब्लॉक प्रिंटिंग स्पेशालिटी असलेलं बुटीक आहे. इथे तुम्हाला मेन्सवेअर आणि मुलींसाठीचे सुद्धा one piece, sari, blouses, even पडदे वगैरे सुद्धा गोष्टी आरामात मिळू शकतात. हे दुकान नक्कीच व्हिजिट करण्यासारखं आहे. इथे पसारा आम्हीच केला होता, एवढी शॉपिंग केली. आणि मग भरपूर शॉपिंग करून आणि खिसे रिकामे केल्यानंतर मग आम्हाला आठवलं, अरे सिटी पॅलेसला पण तर जायचं आहे ना. मग मी लगेच माझ्या एका फ्रेंडला रिक्वेस्ट केली आणि सिटी पॅलेसच्या इंट्रोडक्शनची ही क्लिप रेकॉर्ड करून टाकली.
Best places to visit in Udaipur असं जर तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला एक नाव हमखास दिसतं, ते म्हणजे सिटी पॅलेस. इथल्या राजांनी बांधलेलं ते पॅलेस आहे. साधारण 16व्या शतकामध्ये या पॅलेसची बांधणीची सुरुवात झाली होती. उदयसिंह राजा दुसरा यांनी या पॅलेसची सुरुवात केली आणि कदाचित त्याच्याच नावामुळं या जागेला सुद्धा udaipur असं म्हटलं जातं. udaipur ही तलावांची सिटी आहे आणि दूध तलाईच्या काठावरतीच आपल्याला दिसतो हा सिटी पॅलेस.
स्वच्छ पाण्यामध्ये पांढऱ्या शुभ्र अशा पॅलेसचं रिफ्लेक्शन पडणारा असा हा दूध तलाईचा तलाव. इकडून चालत वगैरे तुम्हाला वरती जायची काहीही गरज नाही आहे, तुम्ही गाडी घेऊन जाऊ शकता. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला तिकडे बग्गीचे पण ऑप्शन्स आहेत आणि छोट्या छोट्या रेड कलरच्या मस्त टॉय ट्रेनसुद्धा आहेत. आसपासचं वातावरण तर असं होतं ना की बॉलिवूडची एखादी फिल्म चालू आहे आणि मी त्याच्यातली हिरोईन आहे. असा हिरोईनसारखा फील घेत घेत शेवटी मी पोचले सिटी पॅलेसच्या या बाहेरच्या आवारामध्ये. इकडंच तिकीट खिडकी वगैरे पण आहे, तुम्ही तिकडे बुकिंग्स करू शकता. आणि हेच आहे सिटी पॅलेस. सिटी पॅलेसच्या या आवारामध्ये आम्ही एंट्री घेतली आणि टॉय ट्रेनमध्ये बसलेले सगळेजण फोटोज, इंस्टाग्राम, फेसबुकसाठी रील्स बनवू लागले, कोण फोटो काढू लागले, कोणी सेल्फीज घेऊ लागले.
काय रॉयल फिलिंग होतं माहिती आहे तिकडं फिरणं. राजस्थानच्या वेगवेगळ्या भागातले फोर्ट्स मी बघितलेले आहेत. जैसलमेर फोर्ट बघितलेला आहे, जोधपूर बघितला आहे, आता हा udaipur. आता फक्त राजस्थान मध्ये जयपूर बघायचं राहिलेलं आहे. जाऊ लवकरच.
इन्होंने अंडर नहीं किया तो इतना स्वाभाविक है। तो जो युद्ध जो घोड़े पर होते हैं और मान सिंह जो था वो अपने हाथी पर सवार। आइए।
या फोर्टमध्ये एक गंमत आहे. इकडं एकतर प्रत्येक दालनामध्ये खूप कमाल अशा कलर स्कीम आपल्याला दिसतात. ज्यांना पेंटिंग्स करायला आवडतात त्यांनी नक्की हे दालन कधी ना कधीतरी बघितलं पाहिजे, हा फोर्टच बघितला पाहिजे. इकडे खूप सुंदर प्रकारचे पेंटिंग्स तुम्हाला केलेले दिसतील. या फोर्टच्या वेगवेगळ्या भागामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या काळातल्या गोष्टी आणि वेगवेगळे इन्फ्लुएन्स लक्षात येतील. ग्लासचं काम असेल, मिरर वर्क असेल किंवा मग पेंटिंगच्या कलर्समध्ये सुद्धा खरं तर खूप फरक आहे. काही ठिकाणी असं मॉडर्न कलर थीमसुद्धा वापरलेलं आपल्याला दिसतं. तसं पाहिलं ना तर हे सगळे फोर्ट वगैरे आहेत ना, ते मुख्य गावापासून बऱ्यापैकी लांब आहेत. तर मला असा प्रश्न पडला की इतकं वेळ देऊन कोण हे कामगार असतील ज्यांनी इतकं बारीक नाजूक काम केलं आहे आणि त्यांना राजाश्रय देणारे ते राजेसुद्धा किती रसिक असतील, त्यांना कलेची किती जास्त आवड असेल, जाण असेल. पूर्वीच्या म्हाताऱ्या बायका म्हणायच्या, बाईच्या मागून चूल आणि मूल कधी सुटत नाही, तेही बघायला मिळालं. ही आहे राणीची चूल आणि स्वयंपाकघर. राणीची ही चूल बघून मला माझ्या स्वयंपाकघरातल्या काही गोष्टी आठवल्या. मग मी सरळ तिकडून बाहेर आले आणि बाकीचा महाल बघायला सुरुवात केली.
हळू वर्षानुवर्ष जसं जसं वेळ जाईल तशी तशी कन्स्ट्रक्शनमध्ये काही ना काहीतरी भर टाकण्यात आलेली आहे. आता याच पॅलेसच्या एरियामध्ये तुम्हाला बघायला मिळतील खूप सारी भवनं. त्यातला काही भाग आज ताज ग्रुपने घेतलेला आहे. काही भागामध्ये इथले राजा, जी त्यांची पुढची पिढी आहे ते लोक राहतात, पण काही भाग मात्र पर्यटकांसाठी खुला आहे. तो तुम्ही नक्की बघा. एक विशेष गोष्ट बघण्यासारखी म्हणजे इथलं सिल्वर कलेक्शन. पण म्हणजे चांदीच्या नक्की कुठल्या कुठल्या गोष्टी udaipurमध्ये असू शकतात हे बघण्यासाठी तुम्हाला udaipurचं सिल्वर म्युझियम नक्की बघायला हवं.
चांदीच्या खाणी आहेत म्हणून काय काय वस्तू बनवल्यात चांदीच्या. तिकडे मला फोटो फ्रेम बघायला मिळाल्या, तिकडे मला अशी स्वयंपाकाची भांडी, स्वयंपाकाची भांडी तर आपल्याकडे पण असतात, ठीक आहे, पण काय काय गोष्टी आहेत त्यांच्याकडे. पाण्याची झारी काय, कढया काय, तांबे काय, लहान मुलांना खेळायच्या गाड्यासुद्धा चांदीच्याच आहेत तिकडं. काय बोलायचं आता. या अशा बग्गी वगैरे तर असणारच आहेत, काही प्रश्नच नाही आहे. पण एकंदरीतच असं सुवर्णयुग म्हणतात ना भारताचं, म्हणजे ते काय, हे इकडं बघायला मिळालं. आणि हा आहे महालाचा बाहेरचा भाग, जो अतिशय सुंदर आहे. लोकं नुसती वेडी झाली होती फोटो काढून काढून. सिटी पॅलेस हा फोर्ट फिरून झाल्यानंतर तुम्हाला जर शॉपिंग करायची असेल तर इथे खूप छान ब्रँड्स आहेत, जसं की अनोखी, आशका वगैरे. इथे तुम्ही शॉपिंग करू शकता आणि तुम्हाला प्युअर ब्लॉक प्रिंटिंगचं कापड इकडे मिळू शकतं. काही आर्टिफॅक्ट्ससुद्धा इथं तुम्हाला बघायला मिळू शकतात. याशिवाय इकडे काही फ्रूट्सपासून किंवा काही झाडांच्या स्टेम्सपासून वगैरे बनवलेल्या साड्यासुद्धा असतात. मी सुद्धा काही खरेदी केलेल्या आहेत आणि मी त्याचा डिटेल दुसरा एक व्लॉग बनवेनच. पण या सगळ्या खरेदीसाठी म्हणून तुम्ही या प्लेसेसना नक्की भेट देऊ शकता. अशा पद्धतीने खूप शॉपिंग करून झालं, छान खाऊन पिऊन झालं, फोटो काढून झाले, सगळा महाल बघून झाला. महालामधल्या चांदीच्या गोष्टी, बापरे, बघायलाच पाहिजे ते कलेक्शन, ते सगळं बघून झालं, व्हिडिओज बनवून झाले, रील्स बनवून झाले आणि मग वेळ आली या महालाला टाटा बाय बाय करून घरी निघायची, कारण udaipurचा पण लास्ट डे होता ना आमचा हा. udaipurच्या या सगळ्या प्रवासामध्ये आम्हाला खूप जास्त मजा आली. पाऊस वगैरे नव्हता, त्यामुळे आम्हाला सगळीकडं छान इकडे तिकडे फिरता आलं. खरं सांगू का, अशा प्रकारचे प्रवास आपण परत परत करायला पाहिजे. नाही म्हणजे शॉपिंगसाठी नाही आहे म्हणत मी, पण आपण जसं आयुष्य आत्तापर्यंत जगलेलो नाही आहोत किंवा ज्या टाईपचा ज्या गोष्टी आपल्या इतिहासाशी कनेक्टेड नाही आहेत, अशा बऱ्याच गोष्टी आपल्याला इकडे बघायला मिळू शकतात. नवीन राज्यात राहणाऱ्या लोकांचे स्ट्रगल वेगळे असतात, त्यांच्या भौगोलिक रचना वेगळ्या असतात, त्याच्यामुळं साहजिकच त्या लोकांचे माइंडसेटसुद्धा वेगवेगळे असतात. याच्यातून काही नवीन गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात आणि आपल्यातल्या काही नवीन गोष्टी त्यांनाही शिकायला मिळू शकतात. जसं की आता हा रस्ताच बघा, इतका मोठा पॅलेस आणि इतकी कमी माणसं आहेत तसं पाहिलं तर मेंटेन करायला, पण सगळा भाग एकदम चकाचक सुंदर दिसतो.
किती छान मेंटेन केलं आहे सगळं. आणि आपण बघा गड किल्ल्यावरती जाऊन काय करतो, आपल्या बॉयफ्रेंडची गर्लफ्रेंडची नावं काय लिहितो, तिकडे हार्ट काय करून ठेवतो. इतिहासामध्ये तुमचा ठसा उमटवणारी काही कामं करायची असतील तर तो मार्ग हा नाही आहे काही वेड्या लोकांनो. आपला सगळा परिसर स्वच्छ ठेवा, आपले गड किल्ले छान मेंटेन करा. पर्यटक म्हणून भारतामध्ये आणि भारताच्या बाहेरसुद्धा जिथं कुठं जात असाल तिथं लोकांनी तुम्हाला बघू दे किंवा नको बघू दे, पण त्या भागामध्ये आपल्याकडून कुठलाही कचरा होणार नाही याची नीट काळजी घ्या. आणि हो, रिसेंटलीच जीवन कदम म्हणजे JKV, वाडीपा आणि कोकण हार्टेड गर्ल यांनी मोहीम नावाचा एक उपक्रम सुरू केलेला आहे. त्याच्याबद्दल तुम्ही माहिती घेतलीत का? आपल्याच महाराष्ट्राची सगळे कानाकोपरे स्वच्छ करण्यासाठी ही मोहीम आहे. त्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांना सहभागी व्हायचं आहे. 1-2 दिवसासाठी आणि रील पुरतं नाही, रिअल लाईफमध्ये रोजच्या रोज. ओके, तर मग हा व्लॉग आता बंद करायची वेळ झालेली आहे. व्लॉग कसा वाटला हे मला सांगा. udaipurची सिरीज मध्ये मी अजून बघितलेला नाही आहेत, अशा काही गोष्टी राहिल्यात का बघायच्या, त्याच्याबद्दल पण मला माहिती द्या. आणि जेव्हा कधी शक्य होईल तेव्हा ह्या सुंदर शहराला एकदा तरी भेट द्या, खूप मजा येईल आणि फोटोज पण खूप छान येतात तिकडे खरंच.